तुम्ही पाहत आहात एक असा नेता ज्याने वयाच्या तरुणपणीच राजकारणात प्रवेश केला आणि पुढे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक महत्त्वाचा चेहरा बनला. होय, आपण बोलत आहोत देवेंद्र गंगाधर फडणवीस यांच्याबद्दल. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात त्यांच्याबाबत काही खास गोष्टी. बालपण आणि सुरुवात. 22 जुलै 1970 रोजी नागपुरात जन्मलेले देवेंद्र फडणवीस लहानपणापासूनच अभ्यासू आणि धाडसी स्वभावाचे होते. त्यांना राजकारणाचा स्वारस्य वयाच्या लहान वयातच लागलं. त्यांचे वडील गंगाधर फडणवीस हे एक अनुभवी राजकारणी होते, ज्यांनी देवेंद्रांना राजकारणाची शालेय माहिती दिली. राजकारणाच्या या सुरुवातीच्या वळणावर त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ RSSमध्ये सक्रियपणे सहभाग घेतला, ज्यामुळे त्यांचे नेतृत्व कौशल्य आणि कार्यकुशलता खुलवली गेली. राजकीय कारकिर्दीची सुरुवात. 1992मध्ये फडणवीस यांना नागपूर महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून निवडून दिले गेले. मात्र त्यांच्या राजकीय जीवनातील खरी सुरुवात 1999मध्ये झाली, जेव्हा ते भाजपच्या युवा आघाडीचे प्रमुख बनले. त्यांनी युवा पिढीसाठी ताज्या विचारांची दिशा दिली. त्यांनी आपल्या गोड बोलण्याची शैली आणि प्रभावी नेतृत्व कौशल्याने इतर राजकारण्यांना मागे टाकत एक मजबूत स्थान निर्माण केले. भाजपचा उदयोन्मुख नेता. 2014मध्ये एक ऐतिहासिक घटना घडली. devendra fadnavis यांची महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली. ते भाजपच्या पिढीतील पहिले मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्रीपद मिळाल्यानंतर त्यांचे नेतृत्व आणि व्यवस्थापन कौशल्य अद्वितीय ठरले. त्यांची विचारधारा आणि विकासाच्या योजनांमुळे ते महाराष्ट्राच्या पिढीच्या नेतृत्वात शिखरावर पोहोचले. मुख्यमंत्रीपदाचा प्रवास. फडणवीस यांची कारकीर्द एका भाग्यशाली वळणावर पुढे गेली. 2014मध्ये मुख्यमंत्री बनल्यानंतर त्यांनी देशातले सर्वात महत्त्वाचे प्रकल्प मुंबई मेट्रो, समृद्धी महामार्ग आणि जलयुक्त शिवार योजना या प्रकल्पांचा शुभारंभ केला. त्यांच्या मुख्यमंत्रीपदी असतानाही त्यांनी एक गोष्ट कायम लक्षात ठेवली, लोकांच्या गरजा आणि त्यांच्या समस्यांचे समाधान. त्यांचे मुख्य कारण म्हणजे त्यांचा नागरिकांशी संवाद कायम ठरला. आव्हाने आणि परतफेड. परंतु 2019मध्ये भाजपला कडवी स्पर्धा मिळाली आणि या निवडणुकीत भलेही भाजपने पहिल्या क्रमांकावर स्थान मिळवले, पण शिवसेनेच्या पाठिंब्याशिवाय सत्ता स्थापन करणे शक्य झाले नाही. जवळपास एक महिन्याच्या गोंधळानंतर devendra fadnavis यांनी विरोधकांशी परत एक आक्रमक आणि सामंजस्याची भूमिका घेतली. त्यांच्यासमोर असलेल्या अडचणींना त्यांनी एक चांगल्या रणनीतीसह पार केले. महाराष्ट्रातील चाणक्य. 2022मध्ये फडणवीस यांची चाणक्याच्या भूमिकेत भूमिका उघड झाली. एकनाथ शिंदे यांच्याशी सत्ता मिळून त्यांनी एक चांगली पावले टाकली आणि भाजपला राज्याच्या राजकारणात नवा आकार दिला. त्यांनी राजकारणातल्या मोठ्या तडजोडी, वेगळ्या राजकीय पद्धती आणि एक आशा दृष्टिकोनावर आधारित राज्यशासन सुरू केले.
नेतृत्वाची गाथा. devendra fadnavis यांची कार्यक्षमता आणि नेतृत्व गुण त्यांच्या राजकारणातील खासियत आहेत. त्यांचे उद्दिष्ट केवळ सत्ता मिळवणे नाही, तर सामाजिक बदल घडवून आणणे आहे. त्यांच्या नेतृत्वाच्या गतीमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक बदल झाले आहेत आणि ते भविष्यातही प्रेरणा देणारे नेता राहतील. devendra fadnavis यांचा प्रवास महत्त्वाचा नाही फक्त महाराष्ट्रासाठी, तर संपूर्ण देशासाठी प्रेरणा देणारा आहे. त्यांचा प्रामाणिकपणा, धैर्य आणि संघर्ष लोकांच्या मनात कायम राहील. ते एक नेता म्हणून निर्माण झाले आहेत आणि त्यांची राजकीय गाथा अजूनही संपलेली नाही. तर प्रेक्षकांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील व्हिडिओसाठी तुमच्या सूचनाही नक्की कळवा.